नमस्कार मंडळी, तर संध्याकाळी रानामध्ये आलो मित्रांनो. तर आजच हॉस्पिटलमधून आलो मित्रांनो. तर आमच्या घरच्या थोडा पोटाचं विकार होतं मित्रांनो, तर त्याचं ऑपरेशन केलं आहे बघा. तर 5-6 दिवस मी जालनामध्येच होतो बघा, हॉस्पिटलमध्येच. तर सध्या रानामध्ये आलो आहे बघा मी. आपण त्या दिवशी राऊंड अप मारलं होतं, फवारणी केली ती, ते गवत जळालं का बघू मित्रांनो. तर चला रानामध्ये जाऊ. दिवस मावळा चाललाय मित्रांनो आणि आपण त्या दिवशी ह्या रानामध्ये आलतोय मित्रांनो. तर हे बघा, हे ऊस असं निघालंय बघा, ऊस चांगलं निघालंय बघा हे. तर बघू आपण तिथं खाली जाऊ आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आपण याच्यामध्ये राऊंड अप मारलं होतं मित्रांनो. तर हे जळालंय बघा, काही राहिलंय मध्ये, सुटलंय वाटतं बहुतेक. हे बघा, हे जळालंय काही आणि इथं बहुतेक मारायचं राहिलं असेल बहुतेक. इथं हिरवं झालंय बघा. तर हे बघा मित्रांनो, थोडं जळालंय. कुठे आहेत वानर? हां हां, वानर आले मित्रांनो, दाखवतोय मित्रांनो. हे बघा, ते झाडावर बसलेत बघा. आता काय तूर आल्यावरच खायला आहे बघा त्यांना. तर चला तिकडं जातोय, तिकडं जळालं का मित्रांनो. तर काही जळालंय मित्रांनो आणि काही राहिलंय बघा. तर आता हे कापूस येचून लगेच सरकी उपटावं लागेल बघा. ती थोडी हे दोन दोन चार चार बोंड आहेत ना, ते येचून लगेच सरकी उपटल्यावर थोडं फरक पडेल मित्रांनो. तर तिकडं हे इकडचं जळाल बघा, पण तिकडं थोडं ते दुसरं गवत होतं, ते जळालं नाही बघा. तिकडं फिरून आलो मी समजा. तर चला, तरी बी हे दोन दोन चार चार बोंड येचून लगेच लगेच उपटावं लागेल, तेव्हा रान वाळण आणि ट्रॅक्टरने बी हे होईन जरा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आमच्या भावाने आज पाणी सोडलं आहे वाटतं ऊसाला. तर ह्या साईडनं आलो आहे आम्ही, ह्या रोडनं. तर हे बघा मित्रांनो, त्याचं कसं चांगलं जोरदार ऊस जमलं आहे बघा. तर हे बघा, पाईप टाकलेत त्याने आणि आता का 15 दिवसांनी आता आऊत चालू होते याच्यामध्ये लगेच. तर चला गावाकडे निघतोय मित्रांनो मी आता. तर गावाकडे निघतोय मित्रांनो आता. तर आपलं कमीत कमी 8 दिवसापासून ब्लॉग नव्हतं मित्रांनो. तर आमचं बॉबी बी आज शाळामधून आलं आहे आणि आता इथून पुढं डेली आपलं ब्लॉग राहील मित्रांनो. तर निघतोय गावाकडं. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू मित्रांनो, तर धन्यवाद.